मास्तर, जर पृथ्वी गोल आहे तर माझा डब्बा वर्गाबाहेर कोण फोडते बरं?
मी फोडतो तुझ्या डब्बा. मला शोक आला ना तुझ्या डब्बा फोडाचा. त्याच्यातलं काय आहे, त्याच्या अंदर काय तुझ्या मायनं पाठवलं खाले, ते पाहासाठी मी फोडतो डब्बा. ये ये आईच्या गावातल्या हो, गपगुमान बसा. वर्गात गोंधळ कराल ना तर बेंबीच फोडून फोडीन आता.
काय फुटलं बे बंड्या? त्याच्यात काय, त्याच्यात सुरू असेल विषय. काय ते पोट्ट चिक्या नावाचं सुंदर दिसते, त्याच्यात मी म्हणतो भांडण नाही लागत असेल बाबू बंट्या की हे माया होय माया होय नाही. अति झाला आता, अति लय लय फेका लागला तू. स्टाईल मारतो रोज नवा केसात चिखल लावून, पण समोर उभा असतो हातात फुकटचा डब्बा घेऊन. का गं, किरण मार लागली का तुई? नाही काय किरण मारणार आहे हो ना तर.
चालू हे गाडी चालू चालू एवढं परेशान झालो ना, झालं बसता येत नाही काही नाही. बहीण हे शाळेचा ताप रे, लवकर रिटायरमेंट घेऊन घेतो. आता काय बसणं होत नाही. अरे बापा, कायलेच देते रे बा देवा, एवढ्याला बिमाऱ्या कायलेच देतं, जिथं नाही तिथंच देतं राजा. बसाच्या जागेवर कोणी पायीच मुळव्याध नावाची बिमारी देत असते का काही बिन. आज तो भली आग व्हा लागली बा. त्याच्यात बहीण या गाडीत बसून शाळेत जाणं, तिथं जाऊन ते टवारके पोट्टे उरले डोके खातेर बा, उठले सुटले नुसती कलकल कलकल आणि फालतूचे उलटे सुटले प्रश्न. आजही का दिमाग खाते तर शिक्षणाच्या नावावर उलटा बोंबे आले का त्याचा. चल बा लवकर लवकर जातो. आयो लय दुखा लागलं बा. मटण कमी खा लागते. पण साली जिभेची चव लय भारी आहे बाबा. जीभ काय येऊ दे म्हणते आणि खालून काही निघूच देत नाही. च्या माय बहीण.
ए, चिक्या बे. अबे हे पोऱ्या जे आपल्यासारख्या ग्रुपमध्ये एकमेकीसोबत बोलते तो काय गोष्टी करत असेल बे? त्याच्यात काय, त्याच्यात सुरू असेल विषय. काय ते पोट्ट चिक्या नावाचं सुंदर दिसते, त्याच्यात मी म्हणतो भांडण नाही लागत असेल बाबू बंट्या की हे माया होय माया होय नाही. अति झाला आता, अति लय लय फेका लागला तू. अति काय झालं नाही ते विचार त्या पोरायले स्वतः जाऊन. तुला सांगतो ना, मी एवढा सुंदर दिसतो, एवढा सुंदर दिसतो ना की शाळेतली एक एक पोट्टी म्हणलं माया लागली मागं लागलेली आहे म्हणलं बाबू. अबे माया माग एवढ्या पोऱ्या लागल्या म्हणलं, माझ्यासोबत अफेअर करायला एवढ्या पोऱ्या तरसते म्हणलं. पण मी तूच सांगले का बंट्या, कोणा कोणाला सांभाळणार बी? हा एकच पोरगी सांभाळल्या जात नाही, किती खर्च लागते. आपण काय पोरगी होय का बे? पाच सहा बॉयफ्रेंड पटून ठेवाले त्याला काय बॉयफ्रेंड कडून पैसे भेटते. आपलं काय आपलाच खडकू जाते इथं. सारं तेल तूप सगळं लोणी लावून सगळं नेते ना आपलं वाला ते पोऱ्या, हिच्यात एक रुपया राहत नाही बे. हो का ठीक आहे, हे मी मान्य करतो, पण पोऱ्याची म्हणजे लयच मजा आली का. एका बॉयफ्रेंड रिचार्ज मारून मारते, दुसऱ्याकडून ड्रेस घेते, तिसऱ्याकडून वेगळी शॉपिंग, चौथ्याकडून वेगळं. मावलं काय बा. पाय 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 माझ्याकडे कशा पाहिजे, पाय पाय कशा पाय माझ्याकडे.
अबे तुमच्याकडे कोण पाहते बे? अबे ते मनातली पोट्टी पटली म्हणून पटली तुम्हाला. आहेत पैसे लागायची तुमच्या सोबत पाच सहा जणांसोबत आहे ते. पण तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला सांगतो मी, ते पोरग्या हा मान्य करतो मी, पोराच्या गोष्टी लय राहते त्याच्या मनात. पण आता तुला सांगतो त्याच्या गोष्टी काय असून बाबू, तुला सांगतो, ते पोरगी म्हणत होतं, माय तू तर आज लई चांगली दिसायला लागली हो, ड्रेसही मस्त घातला, कानातले कुठून घेतले हो बापा, त्या ड्रेस तर लयच महाग दिसायला लागलं, कुठून घेतला? अशा त्याच्या फालतू गोष्टी सुरू आहेत त्याच्या. तुला सांगतो, तुमच्या दोघांच्या गोष्टी सुरूच नाही, एवढे सुपर नाही म्हणलं तुम्ही. हो मायावाली करत असं लागत असतं. जाऊ दे ठीक आहे, याच्या मागू नको रे, काही बोलते का तू बाबू झिंगड्या, जास्त बोलू नको हा? माय तुझा ड्रेस लय मस्त दिसते का, कुठून घेतला का तू? पाय पाय आता बोलणं सुरू केलं गेलं, काय म्हणताय पाय. अगं ते राज कलेक्शन नाही का, राज कलेक्शन, तिथून घेतला मी. एवढे सुंदर ड्रेस आले म्हणशील ना, एवढे सुंदर की खूपच सुंदर. त्यातलाच एक ड्रेस आम्ही निवडून मस्त घेतला, पूर्ण 2000चा झाला म्हणलं. माय हो का हो, खूपच सुंदर आहे ना. नाहीतरी तुझं लुकवेअर खूप सुंदर आहे, तुझी हेअरस्टाईल, तुझे घालण्याचे कपडे मला खूपच आवडते. मग तू रेबिन काय घालते का डोक्याला? हा चांगले कपडे घालून येत जा ना, कशी राहते का बाई तू एखाद्या लहान मुलीसारखी, ते डोक्यावर पाय ना ते रेबिन बांधून येतं. असं का, चांगलं नाही दिसत का तू? ते येणी घालून येतं ते मार, आणि त्याच्यावर ते डोळ्यावर चष्मा घालून येतं. काहीच गरज नाही ना शाळेत चार डोळे घेऊन यायची, दोन डोळे घरी ठेवून येत जा ना. पाहाय साधं म्हणलं तर इले राग येते. मला नाही आला राग, फाक तुला आला असं चालली मोठी तिथं तर. बरं जाऊ दे आता, शांत राहा.
ए पोरं हो, अरे वर्गात जाऊन बसा, नाही तर काय करायला लागले तुम्ही? हा चला हो वर्गात.
आलं वाटते अवघड जागेचं दुखणं.
चला वर्गात बसा रे. होय.
अरे बाबा. स्टाईल मारतो रोज नवा केसात चिखल लावून, पण समोर उभा असतो हातात फुकटचा डब्बा घेऊन. का चिरण मार लागली का तुई? नाही काय चिरण मारणार आहे हो ना तर. स्टाईल मारतो मी नाही, अहो खरं मारतो मी स्टाईल. खिशात नाही रुपये पण मनात तुझ्यासाठी रोज उगवते म्हणलं स्वप्नाचं फुलं. माझ्यासोबत प्रेमाचं नाटक नको करू, तुझं कसलं आयुष्य भारी. दुपारी मिळत नाही चहा तरी म्हणतो माझ्यासाठी तूच झारी तूच झारी. झाली नाही ग, पण तुझ्यासाठी आज पण उपाशी बसलोय. फ्रेंडला दिलाय डब्बा, पण तुझ्यासाठी फक्त पाणी पिऊन आलोय. वड्याचं नाव घेऊन प्रेम दाखवतोस का? पण तुझं प्रेम ऐकूनच तर मी तिसऱ्या बाक्यावर येऊन बसले. पैसे नसले तरी माझं प्रेम खरं आहे ग बाई. उद्या माझं नशीब लागलं चालायला तर तुझं लग्न मोडून माझ्याच मागं लागशील ग माई. काही डायलॉगा झोडा लागला रे तू चिक्या. बाबा डायलॉग नाही, भाऊचा धमक तसा आहे म्हणलं. तो काय साधं समजलं का? अबे मी जर असा चालतो ना असा रोड कसा कसा चालतो, थांब थांब तुला सांगतो.
भाऊ, आपण काही कमी नाही म्हणलं. अरे जेव्हा मी रोडवर चालतो ना म्हणलं, ट्रॅफिक म्हणलं आपोआप साईडला होते म्हणलं, एवढा दम आहे भाऊचा. अरे भाऊ, हे दमफम काही नाही, तुझ्या गैरसमज आहे मोठा. अरे लोकायला वाटते तू रस्त्यावर आला तर सांड्या सुटला, दिसत सांड्यासारखा ना बे तू, म्हणून लोक साईड देते तुले. गलत फहमीत नको राहू तू. बंड्या, जास्त बोलू नको तू. असं का बैल समजतो तुम्हाला? आता हेच बैल ना एखादी दिवशी तुझ्या धुंडात मी शिंग खुपसन ना, मग सांगतो का म्हणले. माय बाई, कसे बोलतात गे हे?
ए, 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 बट्टो, बे काय काय गल्ला सुरू आहे बे तुमचा? ए, चिक्या बस जागेवर.
अबे कोण फाटलेल्या आवाजात बोला लागला बे, कावड्यासारखा काव काव करायला लागला, फाटलेला आवाज खरं बा. बे मास्तर होईन बे, मांग पलटून पाहिन, खाची ना दणके, अख्खं शिंग तुया त्याच्यात चाललं जाईन, मग म्हणशील मले तू बिन. अय्या मास्तर, कधी आले हो तुम्ही?
ये ये आईच्या गावातल्या हो, गपगुमान बसा. वर्गात गोंधळ कराल ना तर बेंबीत फोडू फोडीन आता.
काय फुटलं बे बंड्या? मास्तरचा दिमाग फुटल्यासारखा वाटत आहे. <laughs> मास्तर, बेंबीत खडू फोडला तर पोटात गंधाचा उकड बनेल का?
अबे तर लात घालीन तुझ्या मेंदूत. काय हिशोब बाहेर येईल तर येईल मग.
मास्तर, तुम्ही सगळं सांगता, मग तुमच्या लग्नाला का नाही आलं हो कोणी?
अबे काय कुठचे प्रश्न विचार लागले तर तुम्ही तर रे, तुम्ही शांत बसता का पाहिजे तुम्हाला आता झोडपे?
अहो मास्तर, सांगा ना हो. बंटीने एवढा जबरदस्त प्रश्न विचारला, तुम्ही मास्तर आहे, सांगणं तुमचं कर्तव्य आहे म्हटलं.
आता करून यायचं असा राग येतो रे, एक एक करून कानाखाली बदा बद चेंदा वाटते येईल. हा, कारण ना माझ्या लग्नात गणिताचा पेपर होता आणि तुमच्या आयुष्याचा निकाल पण तिथेच लागला असता ना.
मास्तर, मला एक प्रश्न विचारायचा आहे, विचारू?
विचार.
मास्तर, प्रेम करायचं तर कोणावर करावं बरं?
प्रेम का? प्रेम न शाळेवर करा, पुस्तकावर करा, शिक्षकावर करा.
बंड्या, सेटिंग लावा लागला का बे आपल्या गर्लफ्रेंड सोबत? अहो मास्तर, काय बोला लागले हो तुम्ही? हो ना, काय बोला लागले मास्तर तुम्ही?
अरे भामटे हो, शिक्षकावर म्हणजे सगळ्या ना करा. एवढ्या पोटीसोबत माय तोडा लागले. अबे लाजा वाटू द्या ना, लाजा वाटू द्या ना. किती भंटोल आहे रे तुम्ही. तुम्हाला मजाक नाही, टीसी हातात देऊन हकलून देतो आता मी. भल्लं झालं तुमचं नाटक. कुणीकडे चाललेलं काय जे बोलत. तुम्ही तिघ जण इकडे उभे राहा. चला उभे राहा इथं येऊन.
अरे मास्तर सॉरी हो, इथंच विषय थांबून टाका, विषय वाढवण्यात मजा नाही ना रे बंट्या. चला, गेलं झालं गेलं, माती टाका. चला, शिक्षिका म्हणतो शिकवण्यावर लक्ष द्या बरं.
त्या भामटे हो, पहिले इथे येऊन उभे राहा तिघ. लय जास्त बोलायला लागले तुम्हाला, थांबा आता तुम्हाला शिक्षाच देतो.
नाही मास्तर, सॉरी.
नाही.
कसं वाटत आहे आता उभं लावून भाऊसाहेबांनो आणि बहिणी ताईंनो? आता तुम्हाला शिक्षा देणार आहो मी. तर आता मुकाट्यानं 50-50 सगळ्यांना उठबशा मारायच्या. लय तुम्हाला तोंड फुटलं ना, मास्तर समोर तोंड फुटलं म्हणजे लय झालं ना. 50 उठबशा काढल्याच्या नंतर तुमच्या हातात छडी पण बसल, समजलं? त्याला काढा लवकर.
पण मास्तर, मी तर काहीच केलं नाही, मला कशाला उभं केलं इथं? मी तर बोलली पण नाही काहीच, तरी पण.
<laughs> आता मी का तुया बोलाची वाट पाहणार आहो का बाई? हा, तू बोलली नाही म्हणूनच मी तिला इथं आणलं असं नाही आहे काही. अख्ख्या वर्गालेच मी पनिशमेंट देणार आहोत टप्प्या टप्प्यानं. आता तुम्ही तिघं आले, त्याच्यानंतर ते तिघं, नंतर तिघं, असं करत अख्खा वर्गच पनिश करणार आहोत मी आज. भले नाटकं करू लागले तुम्ही शिक्षणाच्या नावावर बॉम्बा बोंब, आगाऊच्या फालतूच्या गोष्टी लय सुचते तुम्हाला रे.
मास्तर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. आपला अर्धवट राहिलेला प्रश्न आहे, ते पूर्ण केल्याशिवाय मी काही उद्बोषा काढणार नाही रे बा, मी आत्ताच सांगा लागलो.
आता तू या कोणता अर्धवट प्रश्न राहिला बे?
कोणता प्रश्न राहिला बे चिक्या? अबे याला गोष्टी घुमव बरं, नाही तर आपल्याला उद्बोषा काढायला लावतील काही. करेल मा पागल जरासं. मास्तर, तिनं विचारलं होतं प्रेम करायचं तर कोणावर करायचं? <coughs> भेटका आता काल काय मॅडम सर्दी यायला लागली वाटते बा. म्हणत्या काही खरं नाही का आपल्याला, बिमार पडतो वाटते. मापासून दूर राहिले का व्हायरस फैलाचा बहीण तो पायी मी बिमार पडायचं मागच्याच बापा बापा. हे का पहिलं गरम तपलं होतं मग मला येऊन चिपकलं भसू मै तर मै बिमार झालो. घेणार देणं 8 दिवस बिमार एका खाटीवर राहू एवढं बोर झालं बा. तू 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 दूर होय बरं चिक्या. आई, झाली दाखवली. अबे लगा मानवट्या नुसता भेडकाच येऊन अटकला का आता तू माझ्या तापीपर्यंत जाऊन बसला, अंगाला चिपकलं होतं म्हणजे 8 दिवस खाटीवर राहायला लागलं म्हणे. अरे हट, अबे बहीण लगा बोलायला लावता आता. एक काम कर ना, तू साईडला हो ना बा, तू दूर उभा राह, नाहीतरी असा वास येत आहे त्या बदबजीला 8 दिवस आंघोळ नाही केले का वास मार्या. ए तू यावं इकडं, तेवढंच मला बरं वाटते. त्या सुगंध आता बोलत नाही मी, तू समजून घे, ये इकडं. बहीण लगा तू आली तर लई मस्त वाटायला लागलं, गोड गोड एकदम.
<clears throat> इकडं इकडं लक्ष दे. तुला प्रश्न विचारायचा होता ना का उठबशा काढायला लावू बे? होय कोंबडी कट.
हा, तर आपण कुठं होतो? तर मास्तर, तिनं एक प्रश्न विचारला होता तुम्हाला की प्रेम करायचं तर कोणावर करायचं बा?
आता पुस्तकावर कर.
तेच तर मग मास्तर, अहो, पुस्तकावर प्रेम केलं केलं पुस्तकावर प्रेम, पण ते दुसऱ्या वर्गात गेलं ना.
अबे भाईताडा.
मी मास्तर. हा मास्तर, जर पृथ्वी गोल आहे तर माझा डब्बा वर्गाबाहेर कोण फोडते बरं?
मी फोडतो तुया डब्बा. मला शोक आला ना तुझ्या डब्बा फोडायचा, त्याच्यातलं काय आहे, त्याच्या अंदर काय तुझ्या मायनं पाठवलं खाले ते पाहासाठी मी फोडतो डब्बा. अबे मेंदूच्या आले का तुझ्या मेंदू सुद्धा गोलच वाटतो, पण त्यात ना विचाराचं गुरुत्वाकर्षण नाही आहे म्हणलं मेंदूवड्या.
चिक्या, तुला वेळा विचारायचं असेल तर विचार काय. हो, हो. मास्तर, शाळा म्हणजे काय बरं?
शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर.
मग घंटा वाजल्यावर मंदिर काहून नाही वाटत बा? उलट पळण्याची घंटा वाटते शाळा सुटली बा म्हणून.
अरे ज्ञान घ्या ज्ञान. शाळा म्हणजे मंदिर आहे म्हणतो, पण इथं तुमचं नुसतं कॉमेडी सर्कस चाललंय. उद्यापासून वर्गात हसण्याचा लायसन लागणार म्हणजे लागणार. तुमच्या तर लय वाजून गेले रे तुम्ही, तुमच्या तर. चला निघा व्हा बा वर्गाच्या बाहेर. माकड हो, वानेर तोंडे, नुसते सर्कस लावली. चला हो बाहेर.
मास्तर, ते वाजून नाही म्हणलं, ते माजून नाही, माजून स्पष्ट भाषेत उल्लेख करत जा बरं. तर मग शाळा सुटली मग आता नाही तर मग चला रे, शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली, बाय बाय. घंटी पण वाजली वाटते ना रे.
निघा.
चाललो मास्तर, पण जाता जाता एक गोष्ट सांगतो. मुळव्याध बसला का तुमचा? नसन बसला तर आयुर्वेदिक दवाखान्यात जा, औषध भेटते मस्त, त्याचं लावून घ्या खालून, मस्त बसा मग आरामशीर खुर्चीवर. आम्ही तर येतो बा, बाय बाय.
हा?